shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात वाहतूक नियोजन, पार्किंग व्यवस्था, एकेरी वाहतूक आदींचे नियोजन करत 36 रस्ते व जागांवर पे अँड पार्क मंजूर करण्यात आले आहे. यासाठी महापालिकेने नाशिक येथील एका खाजगी संस्थेची नियुक्ती केली आहे. लवकरच याची अंमलबजावणी केली जाणार आहे. या माध्यमातून वाहतुकीची, पार्किंगची समस्या मार्गी लागेल, वाहतुकीला शिस्त येईल व महापालिकेलाही उत्पन्न मिळेल, असा विश्वास आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केला आहे. तरुणावर दाखल केलेला अत्याचाराचा गुन्हा मागे घेण्यासाठी पीडित तरुणीला शिवीगाळ करून फोटो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल गणेश कव्हाणे व शिवम ज्ञानदेव काळे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. फिर्यादी तरुणी अहिल्यानगर शहरातील एका उपनगरात राहते. तिने काही दिवसांपूर्वी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून राहुल पद्माकर दरंदले याच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. नगर शहरामध्ये नाताळनिमित्त प्रभू येशू ख्रिस्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध चर्चमध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित ख्रिस्ती बांधवांना धर्मगुरूंनी प्रभू येशूचा संदेश दिला. शहराला महाराष्ट्रातील जेरुसलेम म्हटले जाते. शहरात ख्रिस्त बांधवांची मोठी संख्या असून अनेक ऐतिहासिक चर्च आहे. नगरमध्ये नाताळा सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तारकपूर, कोठी, हातमपुरा, केडगाव, बोल्हेगाव, डॉन बॉस्को, कोंबडीवाला मळा आदी परिसरात ख्रिस्त बांधवांनी ख्रिस्त जन्मानिमित्त चर्चमध्ये ख्रिस्त जन्माची गीते गाऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. शहरातील विविध चर्चमध्ये चर्चचे प्रमुख धर्मगुरूंनी प्रभू येशूंचा संदेश देऊन दया, क्षमा, शांतीसाठी प्रार्थना केली. तसेच लहान मुलांनी धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. समाजाचे स्पंदन टिपण्याचे काम कवी व लेखक करतात. आजचे लेखक कवी फक्त मराठीचे प्राध्यापक नसून विविध क्षेत्रातील आहे. मराठी साहित्य वेगळ्या वळणावर आहे. साहित्यात काल्पनिक विश्व रंगवले जात नसून संघर्षमय जीवनाचे प्रतिबिंब उमटत आहे, असे प्रतिपादन 57व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांनी केले. ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे श्री शिवाजी सहकारी ग्राहक भंडारा यांच्या वतीने आयोजित छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार वितरण न्यू आर्ट्स महाविद्यालयात झाले. त्यावेळी डॉक्टर शोभणे हे बोलत होते. शहरातील नालेगाव येथील नेप्ती नाका चौकात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. चौकात उघड्या सार्वजनिक स्वच्छतागृह नागरिकांसह प्रवाशांची डोकेदुखी ठरत आहे. महिला व शाळकरी विद्यार्थ्यांना मान खाली घालून ये जा करावी लागत आहे. याकडे महापालिका प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. नालेगावातील नेप्ती नाका चौकातून माळीवाडा, कल्याण रोड, दिल्ली गेटकडे वाहने धावत असतात. शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.